हाँ बोलो बोलो. 1.5 लाख बोला मैंने. बोलो आप बोलो. 56,000ला मागताय.
56,000.
हो, जोडी मागताय आणि आपण एक दिलाय आणि त्यांना माहिती आहे एक केवढ्याला दिलं काय दिलं.
जोडी. हां हां
पण ठीक आहे, आजचा बाजार थोडा मंद असल्यामुळे शेतकरी मजाक करतोय व्यापारीची आज.
हां
काही विषय नाही, करू द्या, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
हां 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 रोज घेतो.
बोला भैया, नाम बोलो आपका एक बार,
नाम काय आहे भैया आपला?
भोला पिपराडे.
पूरा नाम बोलो आपका.
पुरा.
भोला पिपराडे.
बोला पिता का नाम?
भोला पिपराडे.
भोला हनुमानजी पिपराडे.
हाँ, बोला हनुमान पिपराड़े.
भोला हनुमान रट्टे.
गाव का नाम बोलो.
गाव का नाम वडकी,
वडकी,
वडकी, तालुका रालेगाव, जिल्हा यवतमाळ.
तालुका रालेगाव, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ.
हे लांबून आलेले, आशा असते प्रत्येकाला का कमी भेटणार म्हणून.
हां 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 जो हां
मागू द्या. आज 56ला मागताय, उद्या चालून एक 56ला पण मागणार.
हां हां हां
हा, हे असे वासरं त्यांनी काढलेले आहे दोघं पण, आणि त्यांना माहिती आहे याच्या जोडीचा कोणता होता म्हणून त्याच्या जोडीचा कोणता होता.
बघू शकता मित्रांनो.
आणि त्यांनी विचारलेलं आहे शेतकऱ्याला, कितना लिए करके पूछे आपने?
हां
एवढं गरीब वासरं एकदम असे कोणाला बी धरायला लावा.
पूछे? हाँ, पूछ लो एक कितना लिए, एक बैल लेकर फिर उसके बाद में बच्चे मांगो मांगो, कोई बात नहीं. बोला भैया. हाँ हाँ <laughs> बोलने दो, बोलने दो, मांगने दो. और चीज देख के मांगो, चीज देख के मांगो. कितना? हाँ, ये खाली तुम्हारे लिए बात है, ये ऐसा है वैसे ही रहने दो. अरे भैया, खर्चे किसको लगता नहीं? खर्चे यही देश से उस देश आ गए तो खर्चे बढ़ता. हाँ, इसके लिए तो मैं दे रहा आपको, इसके लिए तो दे रहा, गलत नहीं बोलूंगा. बोला भैया, खाली देना है करके बात है. 1.5 लाख सांगितले आपण त्यांना,
हां हां 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
दोघं सारखे. घ्या फोटो घ्या, बोला भैयाचा आमचा फोटो घ्या त्यांच्या बरोबर.
एक नंबर गोरे. हाँ इधर से रहो.
राव उभा खड़े रहो, खड़े रहो, उधर से, उधर से खड़े रहो, ऐसे इधर मुंह करो यार भैया.
हाँ
गांडू.
क्या
या व्हिडिओ घ्या.
बघ.
1.56 ला मागताय, 1,56,000 वासर.
हां हजार.
आपण 2,11,000 बोललोय त्यांना, आणि आपण देणार म्हणजे देणार.
हां
बोला भैयाला. हा, हे यवतमाळ जिल्ह्यावर आलेले आपल्या नावावर.
हां
छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ किती जोड्या आज?
आता आपल्याकडे 31 वासर आहे सगळे, त्याच्यावर बोवणी केलेली एक वासरू दिलेलं आहे, 30 वासरं आहे.
31 वासर आहे.
2
हां
30 वासर आहे.
वाजेपर्यंत 30 वासरं आपण
देणार.
विकणार, देणार म्हणजे
विकणार म्हणजे देणार म्हणजे देणार.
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 आता बोला भैया मागता 1,56,000ला.
हजार.
1,56,000ला. नाव सांगा आपलं.
नाम बोला भैया.
भोला हनुमानजी पिपराडे,
बोला हनुमान
भोला अंबाजी पिपराडे,
नाही, हनुमान.
हनुमान
हनुमानजी पिपराडे.
बोला हनुमान पिपराळे,
हनुमान
हा,
रायनार वडकी,
जायनारवाडी.
जायनारवाडी,
वडकी वडकी,
वडकी
नाही, वडकी, वडकी गावाचं नाव वडकी, तालुका
वडकी, वडकी,
राळेगाव, यवतमाळ.
गायगाव, यवतमाळ.
रायगाव तालुका, रायगाव जिल्हा यवतमाळ.
हा,
बर.
हे तिथून आलेले आपल्या युट्यूब चॅनलला बघून 4 महिन्यापासून आम्ही व्हिडिओ बघतोय म्हणे शेठ तुमचा,
यवतमाळ. युट्यूब चॅनलला बघून.
हां.
असं आहे का?
आणि आपण देणार म्हणजे देणार.
देणार म्हणजे देणार.
1.56 ला वासरं मागताय, आपण 2,11,000 बोललोय.
1 लाख 2,11,000.
हां.
सेठ बोलो हिसाब से अगर लेना होगा तो.
बोला
हाँ बोलो, तुम्हारा भी ये 1.56 गलत है, मेरा भी 2,11,000 गलत है.
बोला.
बोलो लेना होगा तो. आ जाओ इधर आ जाओ, बोलो बोलो.
चला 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 सारखा बाजूला.
क्वालिटी मालाला
लई टॉपची जोडी हा.
हां.
काय सांगायला काय किंमत आहे?
किंमत सांगायला फक्त 1,11,000.
1,11,000. हा द्यायचे
फक्त 95,000 रुपये द्यायचे.
असं आहे का?
1.56 ला मागताय, मागू द्या.
हां.
1.56 ला मागताय फायनल. आपण 2,11,000 सांगितले.
1,56,000, 2,11,000.
हो, आता 1,61,000 वर आलेले आहे ते.
शेट 1 लाख
1,61,000 ला मागताय,
राव.
शेट रे रे
आपण 2.11 घ्यायचे. दोघं 4 10 6 ते दोघं वासरा वासरांना व्हिडिओ मारा भूषण दादा.
एकच नंबर क्वालिटी.
हो, दोघं बी निघू घे वासरा.
शेट रेट कधी वाढले शेट?
रेट आपल्याला वासरं चांगले आले म्हणून रेट वाढलेले.
असं आहे का?
हो, आपण आपले पैसे जास्त घेत नाहीये. फक्त हे राम लखन आहे, हे वासरा सारखे दोघं बी.
सारखे दोघं पण.
हो, ब्रँड क्वालिटी, ब्रँड एकच नंबर ब्रँड क्वालिटी आहे.
हो, ब्रँड क्वालिटी, मार्केट जाम आहे.
येणारा पाहिजे फक्त, आज देणारा.